नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा आठ वाजत आलेत, म्हणजे आठच वाजलेत, पाव आठला पाच मिनटं कमी आहेत. सई आत्ताच गेली बैठकीला. हे बघा बैठक तिथंच आहेत, बैठकीला आलेले आहे. गाड्या आहेत आपल्या इथंच थांबतात. आपल्या इथे थोडीशी मोकळी जागा आहे ना, म्हणलं चला थोडीशी तुम्हाला बोलावं. सई गेली आत्ताच, तर सईबरोबर ते बरेच मैत्रिणी असतात ना, लकीला वगैरे बघून बोलवून जातात. तर आत्ताच गेल्या त्या पोरी. संगू गंगूला पण वैरण टाकला, निवांत खाऊन रवंत करत माझ्याकडे बघायला लागलं. तर अजून वैरण टाकायला आले असतं तर बरं झालं असतं असं त्यांना वाटतंय. दररोजचा प्रश्न भाजी काय करावं, तर शेवग्याची शेंग लागले बरंच आहे, मला काय जमणार नाही. म्हणजे जे खाली आहेत ते कवळे, जे चांगले आहेत निबार, तर ह्याने आल्यानंतरच मला काढावं लागेल. बऱ्यापैकी शेंगा आहेत वरती, म्हणजे एक भाजी तर चांगली आहे. तर ह्याने मळ्यातनं आलं का नाही त्यांच्याकडनंच काढून घेते. त्याने आकडा केलाय ना, तर एक शेंग येते का, पण ह्याने आल्यानंतरच काढते आता ते शेंग. संध्याकाळच्या नंतर भाजी होईल. म्हटलं आता वांग्याची आमटीच करावं. मस्त ताजे शेवग्याच्या शेंगा आहेत, हाताला आलं तर घेऊन जावं. मी आलेली तर <clears throat> कालचा उपवास होता ना, तर आई गोड काय नको म्हणतात खायला. हे बघा इथं शेंगा आहे, पण मी जर काढायला जर गेली तर पूर्ण त्याचे फुलं गळते. तुम्हाला जवळनं दाखवते काय येते बघते, बाहेरनं परलं जायला होते. तर म्हटलं चला अगदी हेल्दी असं बीट आहे घरात, बीटाच्या छान असं पराठा करावं, खूप छान लागतं बीटाचा पराठा, सॉस बरोबर खावावं. तर चला मुलांसाठी पण अगदी हेल्दी असं बीट खायला नको म्हणतात मुलं, एखादंच पीस खातात, त्यामुळे म्हटलं चला बीटाचा पराठाच करावा. तर परला बोलवते बघा मी आता, आतून मी वाकवते झाड आणि परी बाहेरनं घेईल. अगदी सहज असं येते शेवग्याची शेंग काढायसाठी. चला तुमच्याशी बीटाच्या पराठा कसा करायचा आहे तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. माझं झोपेतनं उठून काम ऐकतंय, पळा. शेवग्याच्या शेंग आहे त्या वाकवते म्हटलं तिला घे. हा इकडचे येत आहे त्या हाताला, घातले घातले चप्पल. ये पिलू लवकर, हे घे, हळूहळू फुलं गळतेले. फुल हे सावकाश सावकाश.
काय रोज मी याला हात लावते शाळेत जाताना.
होय तोड घे. हा थांबा आता हे वाकूया.
ते नाही.
कुठलं घे पर पर लवकर घे, फुलं गळायला लागले. अगं अगं तुटलं तुटलंच बघ. घे थांब थांब, ही फुलं ह्याची फुलं गळतील, ह्याची फुलं गळतील, घे सावकाश. शेळ्याला टाकू आता. हे असं होतंय म्हणून बाबांची वाट बघावं म्हटलं. जाऊ दे, एका भाजीचं झालं.
ते नाही ना.
हा काढ काढ आत काढ नव्हते हे खाते नंदी खाते, नंदीला टाकू. चला बाय, तुझा नाश्ता झाला बघ सकाळचा.
नंदी धर.
ह्याला का फुलं नाही ती एवढी, त्यामुळे एवढं काय प्रॉब्लेम नाही. खा इथे खाय ग आता, हे बाबा आल्यावर काढू बाई.
नंदी. न-
नाही देत, चला मग तिकडनं. हे असं होतंय. बऱ्यापैकी शेंगा आहेत, काढायला गेले थापेच निघते आई. हे बघा, हे हे हाताला येते बघा सहज. हे हे परिसर तोडू शकते मोठे झाल्यानंतर. चला परू तिकडनं येते. ए की उशीर होतंय, चूल पेटवले बाळा.
आजी चप्पल दे बाळा.
दहा रुपयाला एक पेंडी.
होय होय हो हो द्या. हे बघा असे फ्रेश शेंगा निघाल्या. भाजीची सोय सकाळच्या. बीटाचा पराठा करण्यासाठी बीट घेतले, त्याचं खालचा बुडका कापून घ्यायचं बुडका, आणि हे पण कापून घ्यायचं. आणि जसं बटाट्याचं साल काढतो ना त्याचे असं साल काढणार आहे. आणि वाटण्यासाठी बघा आलं घेतले, मिरची, कोथिंबीर, परत लसूण घेतले आणि ओवा घेतले. एवढंच बास झालं. चला आता पहिलं मी ह्याचं ना साल काढून घेते. जसं आपण बटाट्याचे छोटे छोटे काप करतो ना त्याचप्रमाणे बीटाचा साल काढून छोटे काप करून घेते मी. आणि भयंकर कलर असतो लाल, त्यामुळे थोडंसं जपूनच करावं लागतं. साडीला वगैरे डाग लागतात ना. आणि हा पराठा खरंच खूप छान. सर्दीचा <laughs> भयंकर त्रास होतोय तर शिंका मधूमधून येतात. आणि सकाळच्या वेळेस कसं थोडंसं गारवा असतं ना, तर त्यावेळेस थोडंसं म्हणजे त्याला म्हणजे एक भरच पडते सर्दीसाठी. हे बघा अशा पद्धतीनं काप करून मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. आणि हे एक मात्र लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण परोठासाठी कणिक मळायला घेतो ना, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर एकही थेंबाचा म्हणजे पाण्याचा मी वापर केला नाही. जितकी आपली पेस्ट झाली ना तेवढ्या पेस्टमध्येच आपलं पूर्ण कणिक मळून होऊन जाते. तर शॉर्ट करायचं होतं मला, बरेच ताई ओरडतात ना, ताई तू शॉर्ट दाख शॉर्टमध्ये रेसिपी दाखवत नाही दाखवत नाही, त्यामुळं गॅसवरतीच एक पराठा आहे बघा असं करून दाखवलंय. अगदी मस्त असं होतं. हे बघा दिसायलाच किती गोड मऊ लुसलुशीत असं हा दिसतोय आणि छान होते सॉस बरोबर खायचं. चला आता चुलीवरती बाकीचं बनवून नाश्ता करून घेतो. जसं की आपण तरी तुम्हाला मी दाखवते, जसं की आपण चपाती फोल्ड करतो, चपातीच्या पोटात तेल लावतो ना, सेम त्याच्या पोटात तूप लावायचं आणि चपातीसारखं सेम लाटायचं आणि तूप लावून बीटचा पराठा.
हेच पराठा व्हय, मऊ लागत.
हां हां बघा आपल्या चपातीच्या कणकेसारखं कणिक मळून घेतलेले आणि रस बीटाचा पूर्ण ह्याच्यामध्ये उतरले. चल चला करायला घेते मला, परीला, साईला. साई पण येते आता बैठकीवरनं. आणि लाल असल्यामुळे पांढरट दिसून येतं, तर जसं चपातीला तेल लावतो सेम थोडंसं लावायचं ह्याच्यामध्ये तूप आणि जशी आपण चपाती लाटतो सेम तसेच लाटून घ्यायचं, जेणेकरून मऊ होतो आपला पराठा. हे बघा असं तूप टाकून घ्यायचं आणि जशी आपण चपाती लाटतो सेम तशी चपाती, तेल जसं लावून खालीवर शेकतो सेम त्याच पद्धतीने शेकून घ्यायचं. मस्त.
भांडी घासत होती, कळायला सुद्धा नाही गजरा केव्हा लावलाय परिणाम. तर हे बघा असं अबोलीचा गजरा लावलाय पूर्ण आंबाड्याला. तर मी आत येऊन बघते तर गजरा आहे. तर आपल्या बागेतला अबोलीचा गजरा. आणि आज भरपूर असं अबोलीची फुलं आणि भरपूर असं गुलाबाची फुलं पण खूप निघालेली होती. तर कधी लावला कळलाच नाही. चांगला आंबाड्याला आहे बघा <laughs> असं राऊंड बांधलाय. कामाच्या नादामध्ये होते ना, त्यामुळे मला बहुतेक कळालं नाही. मला वाटलं गुलाब ती काढत होती ना, गुलाबच खूप असते काय असं वाटलं, पण बघते तर आत गजरा. तू का मळ्यात काम करायला आली काय? आ बरे आले मळ्यात आमच्या सोबत. इकडे तिकडे ते बिस्कटले कशाला. आणि ऊन इतकं आहे ना, दुपारचे साडेबारा, भर उन्हात आलोय.
पाणी पाहिजे.
माझ्या पिशवीत आहे बघ पाणी बाळा, घरी बसूनच पी.
ती पाणी माझं गरम आहे.
ए माझं पी पिल्लू, आजीच गरम पाणी नको पिऊ.
हा तेच तेच ते.
तर हरभरा गोळा करायचा आहे, एक पोतभर होईल आपलं, पण करावं तर लागणार आहे, मशनीवाल्याच्या मर्जीनुसार असतोय.
पडले.
तर हे आता सगळं आधी बघा हे जमा करून घेणार, एका पालावरती टाकून घेतो. आधी आल्यासारखं एक पाच दहा मिनिटं बसू परी.
चिंच.
हा बघू आपल्या झाडाचे आहे काय,
गाबोळी आहे
हा ठीक आहे.
दिसत तर नाही हो. मग कसले
हा गोड चिंच आहे ही.
होय गोडचिंच.
गाबोळी आहे का ती?
थांबा बघू दे थांब.
तुम्ही नका खाऊ आई.
होय आजी गाबुळी आहे.
हम्म.
<laughs> हम्म ज्याला नको वाटतं त्याला.
नाही.
अगो बाई I किती आजी दाखव ना किती गाबुळी आहे का चिंच.
हीच गाबोळी असते असल्या
हम्म
धर.
न्यायचं आम्ही
बघू
आ- आम्ही
नुसतं गटागट
एवढं आवडतं चिंच आई.
तर लय खातोय, आम्ही तर लय खातोय.
गटागट. ती काढ की टोलपार
हम्म हम्म
न्यायचं. मावशीच्या आमच्या चिंच ती आंबटच होती, पण लय खायचं.
आवडत होतं काय
लय बोलन मी आंबट लय बोर.
ते तुमच्यावरच गेल त्या दोन्ही नाती.
माझ्या मळ्याला जायचं बोर खायला आणि मावशीच्या मळ्याला जायचं चिंच खायला.
आई म्हणते दोन्ही नाती तुमच्यावर गेले, तर तुला पण चिंच बोर आवडते, आम्ही शाळेत नेतोय.
हम्म.
<laughs>
अजून कुठे आहे?
हम्म ए बास रे बाबा, खाऊ नको.
नाही नाही मला
मेथ्या पण पिकायला लागल्या.
वाळले का ग?
हम्म वाळा लागल्या त्या,
काय
मेथी वाळली का?
वाळा लागल्या त्या. भयंकर ऊन आहे.
लय मोठा आहे.
होय जाऊ नको अरे तिथं वरती मग.
अगं एवढा आहे.
आ एवढा आहे, जाऊ नको वरती मग.
केव- एव-
काय करणार खोऱ्या घेऊन उन्हात आहे पोरा, नको दमू इकडे ये लवकर. जिथं जास्त हरभरा नाही मध्यंतरी हातरूया. हे पण काढून घ्यायचं आहे नंतर ना. हा गोळा केल्यावर काढतोय.
ये.
कुठं हातरायचं?
मध्यंतरी उन्हाने डोळे झाका लागले असल्या. हिथं हात रे डांबापाशी कुठं हात रे? चला अ इथं हात रे, इथं मध्यंतरी. हा इथं हात रा, हे काढते ही. होय इथं हात रे. हा
हाताला म्हणते की
वाळले उन्हाने सर्व पडायचं खाली.
मी केल्यालाच तोडलं वय.
काय का पिल्लू?
मी केलेलंच तोडलं.
काय तू केलेलं होय की बाळा आलत की ग काढायला.
ती
होय बाळा, आता तू सावलीला जा, अजिबात इथं उन्हात येऊ नको.
हम्म.
काय तू मशीन वाल्याला फोन करा.
असेल आता ते.
हे असं वाळून सर्व पडतं. ते दगड परत रानाच बाहेर काढावं लागेल का नाही?
हम्म.
लय मोठे मोठे दगड आहे ते. हे ढेकळं ह्याच्यानं हरभऱ्याचं सर्व पडतं का? लांबचं चिंतेत भरून आलो झालं. पूर्ण ढिगारा ना हो हे बघा गोळा करून झालं. आणि मशीनवाल्या काकांना सकाळपासून फोन करते, व्हायचं पोतं भर पण राबायचंच लय झालंय. तर पटकन झालं असतं बघा अर्धा तासाच्या आत. तर ते काका फोनच अजिबात उचलत नाहीत. कसं होतंय मशीनवाल्याचं, अगदी थोडं असेल तर येत नाहीत, पण आपलं थोडं जरी असलं तर येतात. कारण तुम्हाला सांगते वर्षातनं दोनदा शंभर शंभर पोतीचं आपलं ना मकाचं हे असते, रास असते, मग त्यांना परवडत असतं, पोत्यामागं पैसे ठरलेलं असते आणि ते येतात काका, पण का माहिती आणि आलेच नाहीत. तर आज पण बघा पचकाच झाला, पण विशेष म्हणजे काम झालं. एवढंच वाईट वाटतंय, भरपूर असं भर उन्हात येऊन गोळा केलोय. सकाळी येऊन गोळा करून किंवा चार वाजता येऊन गोळा केलं तरी पण चाललं असतं, काही हरकत नाही. तरी पण दुपारचे साडेतीन वाजलेत, म्हणलं आता घरी जावं. जे जे काही ओलं आहे ना, परी ह्यानी आई गोळा करायला लागलेत खाण्यासाठी घेण्यासाठी. जिथं पाणी गेले ना दंडाने तिथलं ओलं राहिले.
आणि आपल्या त्या मकाचा का मी विषय काढत नाही, दाखवत पण नाही मी, बरेच ताई नाराज होतील. त्या बाजूला आपली मका जे मेंढरं खाल्ली होते ना त्या बाजूची मका आहे, बघितली की वाईट वाटतंय, त्यामुळे मी तिकडे गेलोच नाही बघा बघायला. जे काही रस्त्याने येताना दिसलंय ते दिसलंय. चला तर जे काय ठिकी वगैरे आणलं होतं पाल ते सगळं घडी करून वगैरे ठेवतो. पाणी आणलं होतं किटली भरून, उद्या उपयोगाला येईल.
कट्टा असती का?
ही वाळेला पिल्लू, हे वाळेला नको, हे ठेवून ये.
हावडा करायला घेतलाय.
हावडा करते त्यात आहे का बी?
आहे ते की
ती पण हावडा करायला घेतलाय.
आहे.
ओला आहे का मग राहिलं काढायचं, लयच ओलं दिसायला ठीक आहे.
हा लय बोललंय आई, पाणी गेलं हे बघा ओलय.
हावडा भाऊ संध्याकाळ ती खुरपट होते.
हावडा पार्टी आहे का मग आज? होय परी, परीला ए परी लग्नाला आले, बेल्ट बेल्ट घालणार छान छान मळ्याला.
हा, पण हा अं, नाही कशाला लागणार.
परीचा बेल्ट दाखवते किती छान घाल परीचा बेल्ट, आत्याने घेऊन दिलेला बेल्ट आहे का नाही?
हा नाही, दीदीच्या पसंतीचा आहे हा.
त्या दीदीच्या पसंतीचा आहे. हा कसलं करायचं? चिकन बिर्याणी ह्याच सोलार ह्याच नाही हो, आज बिर्याणी करायची नसते, आज बारस आहे.
हम्म.
जास्त एक तर आपण नॉनव्हेज लय दिवस झालं केलं नाही, असल्या टायमिंगला करायचं करायचं.
आई मसाले भातात टाकून कर ना.
सगळ्यांनी सोलू लागलं तर मग मसाले भातात करेन.
हा, मसाले भातात टाकून आमच्या शाळेत
ए खोऱ्या.
<laughs> चला
असते तसं. वाव.
तर साडेचार वाजलेत बघा. तर आल्यानंतर अर्धा तास असंच आराम केला, मुलं असले की काय झोपू देत नाही. आणि बाजरीचं पीठ दळायचं आहे, म्हटलं चला गिरणी लावून घ्यावं. आणि पसारा सगळं तसंच पडला किचनवरती. तर मस्तपैकी चहा केलता, चहा पिले. आणि शेळ्यांना ना मळ्यातनं आलेलं थोडंसं जे आपलं तुरीचं भुसकट असतं ना ते भुसकट घातलं आणि आता वैरण घातलंय. आता काम बघा, असं किचन आवरायचं, भांडी घासायचं, पूर्ण हे झाडू काढायचं. माझ्याकडनं काय झालं सांगते. हे बघा खाली सगळं कसं पडलंय, हे सगळं आहे ना माझ्याकडून जवस सांडलंय. तर कसं सांडलंय ते सांगते तुम्हाला. आल्या आल्या मला वरती दिसली ती कोष्टी, ती कोष्टी झाडू न काढायला गेले आणि मी जवस काढून ठेवले होते इथं बघा ताटा, आणि त्या ताटामध्ये जवस काढून ठेवले होते. तर वरनं झाडू लागला आहे ताटाला. हे बघा ह्याच्यामध्ये सगळं चुरमुरे वगैरे मिक्स, कारण की जे मी सांगोल्यात आपल्या यात्रेतला प्रसाद आणलं होतं ना ते पण थोडंफार खाली पडले. ते कसं आणलं नाही पण जवस सांडलं, डबल काम लागलं मला. तर तर चला आता हे परत निवडून व्यवस्थित ठेवून घेते. आधी जे हे गाठ सांडलंय ना हे सगळं काढून घ्यायचंय, गिरणी लावून घेते, म्हणजे बाकीचे कामं होतात. म्हणजे काय म्हणजे काय होतंय, पीठ पण दळायचं होते आणि गिरणीचं पण काम होऊन जाते. आता तुम्हाला वाटेल मी नेहमी किचन मध्ये दळते आणि गिरून इकडून कशी काय आणते, तर पंधरा दिवसातनं आठ दिवसातनं मला गिरण लागते ना. आता कसं आहे, माझं पीठ होतं तर माझं पीठ दिलं थोडंफार होतं शिल्लक, जाऊबाई घेऊन गेले त्या, त्यामुळे माझं पीठ सगळं संपले. तर आणि त्यांना पण पाहिजे वाटतं दळून काही पीठ, तर आज उद्या परवा असं टप्पे टप्पे दळून घेते. तर चला, आणि काय करते पंधरा वीस दिवस जेव्हा गिरणी ठेवते ना तर इथं कोपऱ्यावर माझी जागा आहे ना, जेव्हा मी मार्गशीर्ष महिन्यातली वगैरे पूजा मांडते तर तिथे माझी गिरणी असते.
तर हे बघा इथं असते माझी गिरण. तर इथं मी पूजा वगैरे मांडत असते ना. तर हे बॉक्स बघा, मी गिरणी घेऊन सहा ते सात वर्ष झाले अजून आहे असं ठेवलंय. बॉक्स झाकून व्यवस्थित ठेवते. आता गिरणी निघाल्यास तर इथलं कोपरं व्यवस्थित सगळं स्वच्छ करून पुसून परत मी गिरणी ठेवत असते. तर चला खूप काम आहे, तर सगळे कामं करायचे, तेवढं करायचं म्हटलं तर हे तासभर लागतंय. आज रविवारची सुट्टी. किती वाजले बघा, सहा वाजले. सहा वाजल्यापासून मी सगळं आवरते तरी पण कागद सापडला. तर अक्षरशः तुम्हाला सांगते, ही सगळी झाड झटक सगळं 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 तर सगळं खालच्यापासून सगळं झाडून काढलं. एक तास लागला, गिरणी चालू आहे. सई म्हणाली हे माप असेल तर मी फरशी पुसते. तर सईबाईचं बघा फरशी पुसायला चालू आहे. त्यांची रूम तेवढं क्लीन केली वाटतं. केली सरळ कपाटाखालचं ते घेतले ना. परी म्हणते आई भांडी दी. आता बघू खुर्च्या बिडच्या आणून ठेवले की बाळ. सगळं क्लीन केलंय, किचन क्लीन केलंय बघा. थोडं घातलंय दळण, थोडं आहे अजून. तर ही भांडी परी घासते म्हणते, बघू आता कशी घासते काय माहित नाही. काय केलंय का माहिती. एक तास झाला मागं लाग, दीदीला काम देते मला देत नाही. छोटीशी थोडीशी भांडे भांडे त्या तिथं लय पाला पडलं होतं, हे पाला काढून तिला दिले. आता हे तुम्हाला काम द्यायच परवडत नाही. तिला फरशी पुसायचं म्हटलं की तिला मॉप सकट पाण्यासकट सगळं द्यावं लागतंय. आणि हिला भांडी घासायची म्हण, हा पाणी दे, <laughs> स्टूल पाणी सगळं देते तर आतमध्ये.
आई पाणी नाही. स्टूल कुठं ऐकला? कुठं ऐकला?
आणि वारं सुटायला लागले, हे मला सगळं क्लीन करायचंय. हे बघा मोठं मोठं व्हायला सगळं पाला पाचोळा काढायचा आहे. गंगू संगूला किती पण खायला द्या, बघितले की ओरडते त्या, देते. आणि हे बघा अर्धवट झाडले आणि झाडायचं मला सगळं सगळ्या पोरींच्या हाताखाली द्यावं लागतंय. वरनं खरकट काढून दे, मग काय उपयोग तुझ्या भांड्या घासण्याचा. आ दीदीला हातात दे, तुझ्या हातात दे. आज रविवारची सुट्टी आहे. आईंचं असं म्हणणं, अश्विनी पोरींना काम शिकव. हे धर, येत आहे खरकट काढायला?
मी करते की. हो येतो की.
येते ना? हा काढा खरकट. तसं नाही हो, पाण्यात काढ. अरे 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 का खाताना गोड वाटत नाही काय? पापा की परी. आणि हे खरकट हात त्याच घाला, ह्या स्वच्छ पाण्यात घालायचं नाही, पाणी लय सांडायचं नाही.
आई काम दे.
<laughs> मग तुझा काय उपयोग?
आई काम. आज एक दिवस
मग भांडी कोण घासले?
मी घासणार आहे, मी घासणार आहे.
आ मग पाणी द्या, साबण द्या, खरकट काढून द्या.
त्याचं काय नसतं.
आ तिथं आता अजून दीदी अजून काय मागते काम माहिती, माझं मला पण काम होईन झालंय. आ <laughs> हे असलं काम परवडतंय का? आ यू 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 करती, चहा करती, चहा चहाचं चहापत्ती काढू वाटत नाही, जेवण करती.
ए, चहापत्ती काढू दे ती.
आ असलं ह्यांचं काम आहे.
चहापत्ती काढू वाटते.
मला पण बघा चुलीपसला अर्धवट झाडून झाले. पुरगी इथे भांडे घासणार आहे म्हणून इथलं सगळं स्वच्छ करून दिले. हे सगळं काढायचं आहे मला. <laughs> चला इथं आता खरकट काढून देते.
हाताला सांग.
त्यात ठेवा आता सगळे भांडे घासलेले.
तीच करते.
सगळं सांगायचं असतंय बाळाला का नाही.
तुझं इथवर आलंय. आमचं बेडरूम मार के सगळं स्वच्छ कर, इथं पण कर, म्हणजे सकाळी ना थोडस. आ नाही तुरीवर नाही, इथं ह्याच्यावरती ह्याच्यावरती हा मार. परीनं भांडी घासली, सोनूने फरशी पुसली, पाणी मारलं, पाणी घातलं झाडाला. का हो चा हा शेवरी येते वय. अहो बाई आता तरी पाय धुवून वगैरे स्वच्छ करून आत आले मी. हा <laughs> चप्पल घालून या म्हणते ते बाबा.
मी घालू नाही का?
बाजूला तर ठेवा. हा या पिलू या. पहिला हे कर, तार कंपाऊंड काढ आपली. होय हो, आता जे बेतानच द्या, म्हणजे फक्त संध्याकाळ आता भरडाच ठेवायचा.
बस आहे.
हे हळूहळू.
आता
होय का परे, दोघाला निम्मा निम्मा टाका.
त्या चुकला.
चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. सगळ्यांना बाय करा चला.
बाबा, चिंच कसं कापताय?
बाय. चॅनलवरती कोण नवीन आहे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चिंचच आहे ना? चिंच चालत जावा.